Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
आंतरराष्ट्रीय कांगारू मदर केअर KMC जनजागृती दिनानिमित्त Federation for Mother and Child Health FMCH India, Karnataka Health Promotion Trust KHPT यांच्या संयुक्त विद्यमाने उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील माता रुग्णालयात एक विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश कांगारू मदर केअर या साध्या पण प्रभावी पद्धतीबाबत स्थानिक समुदायात जनजागृती निर्माण करणे हा होता. ही पद्धत वेळेपूर्वी जन्मलेली व कमी वजनाची बाळे यांचं आरोग्य सुधारण्यात अत्यंत उपयुक्त ठरते. कार्यक्रमाचे ठळक मुद्दे: भूमिका सादरीकरण, KMCच्या योग्य पद्धतीवर आधारित सजीव आणि प्रभावी रोल प्ले. आईंसाठी खेळ, सहभागी मातांसाठी संवादात्मक खेळ आणि उपक्रम. माहिती केंद्र, पोस्टर्स, व्हिडिओ अनुभवकथन आणि आठवण म्हणून सेल्फी पॉइंट यांच्यासह माहितीपूर्ण स्टॉल. तज्ज्ञांचे भाषण. डॉक्टर सिद्धराम कांबळे, बालरोगतज्ञ यांनी KMCचा नवजात बाळांच्या आरोग्यावर होणाऱ्या सकारात्मक परिणामावर मार्गदर्शन केले. मान्यवर उपस्थिती. या कार्यक्रमाला खालील मान्यवरांची उपस्थिती आणि सक्रिय सहभाग लाभला. Doctor Shashikant Dode, medical superintendent, other resident medical officer, सहाय्यक मॅट्रन, SNCU प्रभारी, KMC staff nurses, रुग्णालयातील कर्मचारी आणि लाभार्थी माता. आभार. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी नेहमीच सहकार्य करणारे डॉक्टर शशिकांत दोडे, वैद्यकीय अधीक्षक यांचे मनपूर्वक आभार. FMCH आणि KHPT यांच्या समर्पित कार्यकर्त्यांचे आणि त्यांच्या परिश्रमांचे विशेष कौतुक व आभार, ज्यामुळे ही जनजागृती मोहीम यशस्वी झाली.